हां.
डायरेक्ट माझं.
हां.
मी रसूल दस्तगीर तांबोळी, मसाख.
हो.
जोर से बोलो, जोर से, डबल से बोलो ना.
खड़ा करो उसको. हाँ. बोलो.
बोलो जोर से.
मी रसूल दस्तगीर तांबोळी, मसाख. मसाख येथे 197 आणि 198 या वक्फ बोर्डच्या जागा असून 198मध्ये गावातील एका व्यक्तीने अतिक्रमण करून घरकुलाचं बांधकाम केलं आहे. त्याबाबत आम्ही पंचायत समितीमध्ये ग्रामपंचायत मसाख येथे वारंवार तक्रार केली होती आणि याआधी दोन वेळेस उपोषणही केलं, परंतु दखल न घेतल्यामुळे आम्ही 1 जानेवारीपासून पुन्हा हे उपोषण केलं आहे. हा दुसरा दिवस आहे आणि जोपर्यंत या प्रकरणाचा पूर्ण निर्णय होत नाही तोपर्यंत मुस्लिम समाज, आमचे बांधव आणि समस्त आम्हाला सहकार्य करणारे व पाठिंबादात्यांच्या वतीनं सांगतो की जोपर्यंत.